तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार Plain background कसे क्रिएट करायचे. तर आधी पिक्सल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपले आधीचे व्हिडिओ जाऊन बघा, तिथे आपण फ्रीमध्ये ग्राफिक डिझाईन तुम्हाला शिकवत आहे. आणि आपला ग्राफिक डिझाईनचा क्लासचा पार्ट आहे 6वा, जेणेकरून म्हणजे आधी जे 5 पार्ट आहेत ते आधी बघून घ्या तुम्ही, जेणेकरून तुम्हाला समजायला सोप्या गोष्टी जातील. कोणते कोणते ॲप्लिकेशन आहे, काय काय यूज आहे, कोणते कोणते ॲप्लिकेशन आहे, त्या गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजले की तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकायला हळूहळू सोप्या पडतील. ओके, तर आज आपला 6वा पार्ट आहे. आज आपण बॅकग्राऊंडचाच क्लास पार्ट चालू आहे आपला. आपण सिनेमॅटिक background बघितले, नंतर मूवी background बघितले, सोबत फॉग background बघितले, डार्क background बघितले. आज आपण Plain background बघणार आहे आणि टेक्स्टिंग background. तर बघू आज आपण टेक्स्टिंग background कव्हर होतो का, का जास्त व्हिडिओ मोठा नाही करायचा आपल्याला, कारण आपण Plain background आज घेऊ. आपण छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे डेली डेली घेत जाऊ, जेणेकरून तुम्हाला पण ते सोपं जातील शिकायला आणि तुम्ही प्रॅक्टिस पण डेली केली तर तुमचा प्रॉपर हात बसून जाईल सगळ्या गोष्टीवर. ओके, आता काय करायचं तुम्हाला, आता आपण इथं पिक्सल ॲप्लिकेशन ओपन केलं तर पिक्सल ॲप्लिकेशन तुम्हाला यूज करता नसेल, पहिली वेळेस तुम्ही यूज करत असाल तर काही काळजी करू नका. आपण आपला फ्रीमधला Pixel Lab master class launch केला आहे, जो की तुम्हाला आपल्या व्हिडिओवर अपलोड केला आहे, तुम्ही जाऊन बघून घ्या. तर आता काय करायचं, Plain background क्रिएट करण्यासाठी बघा सिम्पली कलरवर क्लिक केलं तर इथून आपण एका नॉर्मल Plain background create करू शकतो एका कलरमध्ये. पण आपल्याला डिफरंट कलरमध्ये करायचं असेल तर ग्रॅडियंटवर क्लिक करायचं, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. आता याचा यूज सांगते बघा, जे फर्स्ट नंबरचा आहे ते आडव्या साईजमध्ये. ओके, याचं आपण ग्रॅडियंट म्हणजे दोन साईडला आपण हे करू शकतो. तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी करून दाखवते. ओके, ठीक आहे. आपण जसं की इथे हे बॅकग्राऊंडसाठी घेतले म्हणून बघते, हे बॅकग्राऊंडला घेतले, आपण याचा कलर चेंज करू म्हणजे तुम्हाला इझिली कळेल. आता इथे आपण काय केलं, हे घेतला पर्पल कलर आणि ओके, आणि त्यानंतर या साईडला घेतला आपण एक व्हाईट कलर. तुम्हाला दोन्ही पण कलर इझी. इथं आपण ट्रान्सपरंटकडे गेला थोडा. ओके, झालं बघा. अशा टाईपमध्ये आपण दोन कलर घेतले, बघू शकता. अशा टाईपमध्ये background क्रिएट झाल्यानंतर आम्ही सेकंड ऑप्शन दाखवतो. सेकंड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा टाईपमध्ये background क्रिएट होईल. नंतर थर्ड नंबरवर केल्यानंतर अशा टाईपमध्ये होईल. नंतर फोर्थला क्लिक केल्यानंतर बघू शकता सेंटरला पूर्ण व्हाईट येऊन जाईल. तर 5ला केल्यानंतर अशा प्रकारे येईल. नंतर 7 जे आपलं 6 नंबरचं आहे त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे. तर ग्रॅडियंट असे बऱ्याच प्रकारचे जे तुम्ही यूज करू शकता तिथून. आता मी सिम्पली तुम्हाला दाखवते की कसं आपण यूज करू शकतो. सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि आपण सेकंड नंबरचा चूज करू. आता एक सिम्पल तुम्हाला गोष्ट सांगते की 15 ऑगस्ट 26 जानेवारी असते की आपल्या तिरंगाचा Plain background करायचं असतं, पण आपल्याला ओरिजिनल कलर माहीत नसतं. आपल्याला माहिती आहे ओरिजिनल म्हणजे ऑरेंज कलर असतो, व्हाईट असतो, ग्रीन असतो, पण प्रॉपर जे कलर कोड असतात ते कसे करायचे ते पण आज सांगणार. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप नाही करायचा, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. ओके, तर पहिल्या आयकॉनवर क्लिक करायचं, ते दोनच ऑप्शन आहेत कलरसाठी. आपला तिसरा ऑप्शन कसं ॲड करायचं, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, झाला प्रॉब्लेम सॉल्व, तिसरा ऑप्शन येऊन गेला. जर कट करायचं असेल तर मायनसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करून परत येऊन जाईल. ओके, इथं क्लिक करायचं, यावर पहिल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण इथून घेऊ ऑरेंज. ओके, बघा सिम्पल आहे, आपण जसं आपल्या माइंडमध्ये तसंच करायचं सर्व तर आधी, मग सांगतो तुम्हाला प्रोफेशनल लेवलकडे कसं जायचं आपल्याला. ओके, इकडे गेलो व्हाईट आणि इथे केलं ग्रीन. ग्रीन केल्यानंतर इथे करायचं ओके.
बघा आपण आपल्या माइंडमध्ये एकच असतं, तिरंगा कलर म्हणजे आपला ऑरेंज व्हाईट ग्रीन झाला, ओके डन करून टाकतो. पण आता आपला प्रॉपर माहीत नाही हेच कलर आहे का ऑरेंज तिरंगामधला का व्हाईट कलर हाच, व्हाईट तर असणार आहे पण ग्रीन कलर हाच आहे का, शेड महत्त्वाचे असतात, ठीक आहे तिरंगामध्ये. तर आपल्याला काय करायचं, तुमच्या फोनचं गुगल ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. आता बघा ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च काय करायचं, तिरंगा, तिरंगा कलर, ठीक आहे, तिरंगा कलर कोड, समोर काय टाकायचं आपला कोड. असं टाकल्यानंतर बघू शकता इथं प्रॉपर आपल्या तिरंगाचे जे कलर कोड असतात ते अवेलेबल इथे होऊन गेले. तर याला तुम्हाला काय सिम्पली फर्स्ट वेबसाईटवर क्लिक करा. फर्स्ट वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर इथे बघा स्लाईड करत जायचं, तर बघू शकता इथून फर्स्ट जे कलर कोड आहे त्यावर कॉपी करायचा. कलर कोड कसं ॲड करायचं ते पण सांगते. आता पिक्सल ॲप्लिकेशन ओपन करायचं, प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, इथे जो पहिला कोड आहे त्यावर क्लिक करायचं, कलरवर क्लिक करायचं आणि इथे पेन्सिलचं आयकॉन भेटेल यावर क्लिक करायचं. पेन्सिलचं आयकॉन भेटलं त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा जे कलर कोड कॉपी केला आहे तो पेस्ट करा, ओके करा. बघू शकता आपला जो कलर जे रेडी झाला आहे तो आला आहे, एकदम प्रॉपर लेवल आला. ओके, सेकंड नंबरचं ऑप्शन क्लिक करायचं, कलरवर क्लिक करायचं, पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं. आता इथे व्हाईटचा कलर कोड करण्याची कॉपी गरज नाही आपल्याला, कारण की सेम आहे तो. बघा इथं पण तुम्हाला दाखवते मी. ओके, इथून करायचं आणि इथे येऊन याला कट करायचं आणि इथून पेस्ट करून टाकायचं. पेस्ट केल्यानंतर इथून डन म्हणायचं, ओके म्हणायचं. झाला दुसरा पण करा. आता तिसरा ग्रीन. आता हे बघा इम्पॉर्टंट, इथे तुम्हाला सगळा डिफरन्स समजेल. आता इथून आपण काय करायचं, परत ग्रीनवर आल्यानंतर इथे कॉपी करायचा कोड आणि कॉपी करून परत पिक्सेल ॲप्लिकेशन ओपन करायचं, पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि इथे कलर कोड करायचा पेस्ट. तुम्हाला थोडंसं हलका बघा बदल झालेला दिसेल असेल, ओके करा इथून. ठीक आहे, बघा कलर चेंज झालाय, जो आपला ओरिजिनल तिरंगाचा कलर आहे तो इथे आलाय. इथे करायचं डन. एकदम प्रॉपर लेवल आपले जे तिरंगेचे कलर असतात ते आपण इथे ॲड केले. आता जर तुम्हाला ब्ल्यू इथे समोर मध्ये अशोक चक्रवर असतं त्यामध्ये जर तुम्हाला ॲड करायचं असेल, तुमच्याकडे असेल काही PNG वगैरे त्याची ब्लॅकमध्ये तुम्ही हे कलर त्याला ॲड करू शकता नेवी ब्ल्यू. परत त्याच्यावर क्लिक करायचे, कलरवर क्लिक करायचे, पेन्सिलवर क्लिक करायचे, इथून डिलीट करायचे आणि पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर इथं वरती ओके करा आधी, तर डन करायचं आणि इथून ओके करायचं. एकदम प्रॉपर लेवल आपल्या कलरचे तिरंगा, सॉरी एक मिनिट, आपलं यालाच क्लिक झालं, बॅकग्राऊंडलाच कलर चेंज करा. आपण टेक्स्टला करून बघू. टेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय टेक्स्टचे ऑप्शन व्हायचं, तर कलरवर क्लिक करायचं, प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून याला डिलीट करायचे आणि पेस्ट करायचे. एकदम प्रॉपर लेवल ब्लू कलर झालाय आणि इथून ओके. तर आपण जे आधी केलं ते बॅकग्राऊंडवर क्लिक केलेलं होतं, त्यामुळे ते बॅकग्राऊंडला कलर अप्लाय झालाय, हरकत नाही, छोटे छोटे मिस्टेक होत असतात. <laughs> तर हे झालं आपलं. आता आपण याच्यामधून कसं क्रिएट करायचं ते शिकलो, हे तिरंगाचं शिकलो आपण. पण जर तुम्हाला दोन कलरमध्ये करायचं असेल तर सिम्पली काय करायचं, तुम्हाला परत ग्रॅडियंटवर यायचं. जसं की इथून मी डिलीट करून टाकते याला इकडे ओढू वाटलंच तर ओके, याला इकडे घ्यायचं. जर आपलं तुम्हाला फेमस आपला जो आहे आपलं, जर तुम्हाला हे कलर इकडे घ्यायचं असेल, बघा जो ग्रीन कलर इकडे घ्यायचा असेल, व्हाईट इकडे घ्यायचा असेल, तर फक्त एक ट्रिक करायची, तर फ्लिपच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, झाला तुमचा कलर दोन साईडला चेंज. ओके, परत असं करू शकता या ऑप्शनवर. तर मी इथे सिम्पल ना एक कलर घेते, जो की आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं टेक्स्टिंगमध्ये असतो.
येलो, ओके, येलो कलर असा घेतला या शेडमध्ये आणि इथे घेतला व्हाईट. तर बघू शकता एकदम प्रॉपर लेवलला आपला कलर तयार झाला आहे. ठीक आहे, तर याला जर तुम्हाला आणखी काही चेंजेस करायचे असतील याच्यामध्ये असे वगैरे जे काही तुम्हाला करायचं असेल फोकस तुम्ही इथून करू शकता. तर हे सगळं ग्रॅडियंटचा यूज झाला. आपण Plain background कसं क्रिएट करायचं ते बघायला. आता आपण बघणार आहोत की फ्रीमध्ये Plain background आपण कसे डाउनलोड करू शकतो. सिम्पल तुम्हाला परत ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आता इथे काय करायचं, तुम्हाला इथे सर्च करायचं आहे plain background. Okay, plain background images search केला तरी पण चांगला प्रकारचा रिझल्ट तुम्हाला भेटून जाईल. इमेजेसवर क्लिक करायचं. इमेजेसवर क्लिक केल्यानंतर फ्री पिक फर्स्ट वेबसाईट आहे त्यावर क्लिक करायचं. फ्री पिकला आपल्याला भरपूर चांगला रिझल्ट भेटणार आहे. फ्री पिकला आल्यानंतर बघू शकता चांगल्या लेवलचे आपल्याला तिथं background आहे जे की अगदी प्लेन आहे तिथून आणि फ्रीमध्ये आणि चांगल्या HD क्वालिटीमध्ये असल्यामुळे इथून तुम्हाला डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येणार नाही आणि क्वालिटी पण लॉस होणार नाही. जे आता इथे जर तुम्हाला जो कोणता कलर पाहिजे, ठीक आहे, तर इथं मी प्लेन कलर टाकलाय, पण इथे जर तुम्ही येलो टाकला, yellow colour background, okay, yellow colour असा background टाकला आपण तर बघू शकता एकदम चांगला रिझल्ट भेटलाय आणि पूर्ण येलो कलरमध्ये आपल्याला background अवेलेबल झाले जे की प्लेनमध्ये आहेत. ग्रॅडियंटचे पण आहेत, जर तुम्हाला ग्रॅडियंटचे पाहिजे असतील तर समोर सिम्पली येलो कलर समोर करायचं, ग्रॅडियंट कलर background करा किंवा कलर केला तरी चालेल. बघू शकता चांगला रिझल्ट भेटलाय आणि ही पूर्ण वेबसाईट तुम्हाला चांगल्या क्वालिटीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड करते जे की HDमध्ये आहेत, काहीच तुम्हाला क्वालिटीचा प्रॉब्लेम येणार आहे. सिम्पली यावर क्लिक करायचे आणि डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करून इथून डाउनलोड करू शकता. जी फाईल भेटते तुम्हाला कधी कधी JPG येते, कधी कधी झिप फाईल येते. आता मला एक महत्त्वाचा तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारायचा आहे. जर तुम्हाला काही गोष्टी आपल्या क्लासमधून शिकायच्या असतील ज्या की आपण आपल्या जे काही स्टार्टिंगला मी क्लास डिवाईड केला 9 पार्टमध्ये त्याच्यामध्ये त्या नसतील तर तुम्ही त्या मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि सोबतच ज्या गोष्टी तुम्हाला म्हणजे काय बोलतात त्याला की माझ्या चुकत असतील की काही काही गोष्टी म्हणजे सांगायच्या राहून जात असतील शिकवताना, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. आणि आता आपण बघू की आता हे ते एक आपण सिम्पल डाउनलोड केलं नाही का background. आता एक मेन म्हणजे आपलं कलर कॉम्बिनेशन कसं करायचं ते पण खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आपला कलर कॉम्बिनेशनचा. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते, पूर्ण नाही, कारण की आपण व्हिडिओ थोडा लांब म्हणजे लॉंग पण होईल आणि आपण समोर क्लास चालू होणार तेव्हा तर आपण कलर कॉम्बिनेशन बघणार, त्यात काही प्रश्नच नाही. तर आता मी कलर कॉम्बिनेशन सांगते. सिम्पली आपल्याकडे जेव्हा डिझाईन करायला येते तर सपोज आपल्याकडे मेडिकल स्टोअरची डिझाईन करायला येते. मेडिकल स्टोअर काय असतं, आपलं दवाखान्याशी रिलेटेड आहे आणि दवाखान्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला माइंडमध्ये आपल्याला लगेच क्लिक होतं की मेडिकलमध्ये जास्त आपल्याला ब्ल्यू कलर दिसतात, ग्रीन कलर दिसतात. ओके, तर आपण काय करतो, आपल्याला ब्ल्यू कलर पाहिजे असतो मेडिकल स्टोअरच्या डिझाईनसाठी. आता काय करा, आपण ब्ल्यू कलरसोबत कोणतं कलर कॉम्बिनेशन घ्यायचं हे समजत नसतं. आपण एकदा डायरेक्ट ब्ल्यूमध्ये ग्रीन ॲड करतो, ते एकदम डार्कमध्ये दिसतं, ते सुटेबल पण होत नाही, नाही का पोस्टला वगैरे. सो काहीच प्रॉब्लेम नाही, आपल्याला फक्त गुगल आपली खूप हेल्प करतो, फक्त आपल्याला सर्च करता आला पाहिजे. ओके, तुम्हाला ते सिम्पल काय सर्च करायचं आहे, Blue colour combination poster. Okay, इथून करायचं सर्च आणि डन. आता तुमचं काम एकदम सोपं. तर बघू शकता इथं कलर कॉम्बिनेशनचे तुम्हाला कोड पण येऊन जातील. जसं की आपण याच्यावर क्लिक केलं ना, इथून बघू शकता कलर कॉम्बिनेशनचे कोड तुम्हाला इथून अवेलेबल होऊन जातील. यावर बघा ब्ल्यू कलर पण आहे, व्हाईट आहे, जे येलो आहे तो कसा येलो आहे, एकदम प्युअर येलो नाही, म्हणजे एकदम गोल्ड सारखा नाही आहे, थोडं डार्कमध्ये ऑरेंज अँड येलो मिक्सअप सारखं. तर बघा एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला भेटला आहे. इथं तुम्ही जे कोणतं तुम्हाला कलर शेड आवडेल ते दोन डिझाईनमध्ये किंवा दोन डिझाईन तीन डिझाईन जे कोणतं यूज करायचं ते करू शकता, कलर यूज करू शकता. सोबत इथं बघा हा पण एक कलर आहे ब्ल्यूवर, तुम्ही ब्ल्यूवर हे तीन कलर दोन बघा, हे जे कलर आहे तुम्ही यूज करू शकता ब्ल्यूवर, जेणेकरून जे डिझाईन आणखी अट्रॅक्टिव्ह होते. बघू शकता खूप सारे कलर भेटेल तुम्हाला इथे, म्हणजे जे तुम्ही यूज करू शकता. म्हणजे ब्ल्यू म्हणजे प्रॉपर ब्ल्यू नसते, ब्ल्यूमध्ये पण शेड असतात, सगळे जे कलर त्यामध्ये शेड असतात. ठीक आहे, तर हे सिम्पल इथून तुम्ही डाउनलोड करू शकता जे कोणते तुम्हाला कलर कॉम्बिनेशन चांगला वाटेल. नाहीतर मग मी तुम्हाला सांगितलं की डिझाईनमधून कलर कसे घ्यायचे. जर कलर कोड तुम्हाला इथे अवेलेबल नाही झाला, पण जर तुम्हाला सिम्पली ही डिझाईन आवडली, ओके, हे घेण्यापेक्षा आपण मेडिकल स्टोअरसाठी हे कलर कॉम्बिनेशन आपल्याला ठीक वाटेल. ओके, तर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुम्हाला पिक्सल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. बघा पिक्सल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथे काय करायचं तुम्हाला, बघा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचा. सॉरी, इथं आपण डन करू आधी आणि आपण इथे इम्पोर्टचे ऑप्शन एक फोटो ॲड करून घेते मी. बघा जर आता आपण फोटो जर स्क्रीनशॉट काढला तो फोटो मी ते ॲड केला आहे. आता सिम्पली कलर इथे काय करायचं तुम्हाला, हे जर झालं इथं ओके, पण आपल्याला बॅकग्राऊंडला ॲड करायचं. काय करायचं, सिम्पली बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं, कलरवर क्लिक करायचं, प्लस इथं ग्रॅडियंटवर क्लिक केलं तर कलरवर क्लिक करायचं, प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आणि सिम्पली कलर पिकरवर क्लिक करायचं. आणि तुमच्या ह्याच्यामध्ये जे कलर ॲड केला आपण, जसं की आपण हे घेऊ याच्यामधला कलर जो कोणता तुम्हाला आवडेल, तो डार्क आवडला, झूम करू शकता इथून तुम्ही. तुम्हाला जर कोणता कलर आवडला असेल तर इथे जर कलर आवडला तुम्हाला कोणता, हा वाला किंवा हा वाला, ज्या शेडमध्ये तो आवडला ते ओके करायचं. ओके केल्यानंतर इथे ओके करून घ्यायचं, तुमच्या बॅकग्राऊंडला कलर अप्लाय झाला. तर सिम्पली तुमचा तुम्हाला व्हाईटचा जो काही कलर असेल वरी जो ब्लॅक आहे, पण ब्लॅक पूर्ण डार्कमध्ये नाही, ओके, डिफॉल्ट आपण अप्लाय करून बघू. इथे कलरवर क्लिक करायचे, कलरवर क्लिक केल्यानंतर हे बघू शकता इथून कलर पिकरवर क्लिक करायचे आणि जे ब्लॅक कलर आहे, आता आपल्याला ब्ल्यूवर तर प्रॉपर ब्लॅक दिसणार नाही, आपल्याला व्हाईटवर घ्यायला पाहिजे होतं, ते घेऊ आपण, background चेंज करू. ओके, एवढा कलर सिलेक्ट केल्यानंतर इथं थोडं झूम करू वाटलंच तर थोडं प्रॉपर ते कलर सिलेक्शन होऊन जाईल. ओके, इथून सिलेक्ट करू आपण, डन. आता इथे करायचं ओके, ओके केल्यानंतर परत ओके करून घ्यायचं. तर बघू शकता आता आपण याचा बॅकग्राऊंडचा कलर व्हाईट घेऊ, जेणेकरून तुम्हाला समजेल. सॉरी, परत कलर सिलेक्ट करू आपण. इथं कलर आपण पिक केला ना, आता आपण कलर पिक करून सिलेक्ट केला कलर तर ऑलरेडी आपल्या इथं रिसेंटमध्ये येऊन जातं ते. इथे बघू शकता आपण इथून बॅकग्राऊंडचा कलर जो आहे आपल्याला तो व्हाईट करून घेऊ. Okay done. Proper बघा एकदम डार्क पण नाही आहे हे ब्लॅक कलर आणि जास्त लाईट पण नाही, एकदम प्रॉपर जसं काही डिझाईनमध्ये असं त्या गोष्टी तुम्ही इथून कलर गुगलवरून घेऊ शकता. कलर कॉम्बिनेशनची थीम लक्षात नाही कोणता कलर यूज करा कोणता कलर यूज करा असं होते आपल्याला कधी कधी डिझाईन आल्यावर. तर गुगलला जाऊन सर्च करायचं सिम्पली, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही रेफरन्स घ्यायचा गुगलवरचं, अशी अशी डिझाईन करायची आणि नवीन डिझाईन आली तर तुम्ही लक्षात ठेवायचं की आपण कधी जरी डिझाईन केली नाही तर आपण बरं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये या गोष्टी सांगते की जर नवीन डिझाईन आली आपल्याला तर मी तुम्हाला हे व्यवहारिक गोष्टीमध्ये सांगणारच आहे. मी तुम्हाला जो 10 नंबरचा पॉईंट ठेवला आपला क्लास डिवाईड केला त्यामध्ये, तर त्यामध्ये आपण बघणारच आहोत हे सगळ्या गोष्टी, नवीन डिझाईन आल्यावर काय करायचं सर्व गोष्टी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की म्हणजे तुम्ही कसे ग्रॅडियंटचे कलर जनरेट करू शकता, सोबत नंतर Plain background कसे डाउनलोड करू शकता, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितले. जो टेक्स्टिंगचा पार्ट आहे आपला, जो आपण उद्या कव्हर करून घेऊ, आपला बॅकग्राऊंडचा पार्ट उद्या कंप्लीट होऊन जाईल तो, की आपण मग उद्या परवापासून मग आपण आपल्या गोष्टी चालू करू, ज्या की आपले फेस इफेक्ट आहेत, बॅकग्राऊंड म्हणजे पोस्टर बनवणं चालू करून टाकू. उद्या आपलं हे बॅकग्राऊंडचा पार्ट कव्हर होऊन जाईल. आणि जर तुम्हाला फॉग background क्रिएट करायचे, डार्क background क्रिएट करायचे, तुम्ही नक्कीच आपला व्हिडिओ जाऊन बघा, मागचे तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. आणि मेन म्हणजे आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा, कारण की इन्स्टाला आपण आपलं कॅपकट 30 डेज अनलिमिटेड टिप्स अशी सिरीज चालू केली तिथे, जिथे आपण डेली तुम्हाला कॅपकटशी रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो. इन्स्टा पेजला जाऊन फॉलो करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण टेलिग्रामला मटेरियल अपलोड करत असतो. जे पण व्हिडिओ आपण यूट्यूबला पोस्ट करतो त्याचे व्हिडिओ, त्याचं मटेरियल असतं ते आपण टेलिग्रामला पोस्ट करतो. टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. आणि सोबत व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमची एक कमेंट मला मोटिवेट करत असते. सो कमेंट करायला कधीच विसरायचं नाही. कमेंट करत चला, तुमच्या मित्रांना शेअर करा चॅनलची लिंक, जेणेकरून त्यांना पण खूप मदत होईल आपल्या क्लासमधून. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगायचं आहे. आणि जर माझं काही चुकलं असेल किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टी शिकायच्या असेल त्या पण कमेंटमध्ये विचारा. जे काही प्रॉब्लेम असेल ते बिनधास्त विचारू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे, तर आपल्या ग्रुपमध्ये ॲड व्हा. मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचं नाव आणि गावाचं नाव आणि सरनेम, एवढ्या तीन गोष्टी मला पाठवायचं, नाव, सरनेम आणि गावाचं नाव. मी लगेच तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते. व्हॉट्सअप ग्रुपचा काय फायदा असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर बघा, व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही ॲड केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी तर आपले जे काही प्रश्न असेल तुमचे ते आपण ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, सगळ्यांना रिप्लाय देण्याचा पण प्रयत्न करतो. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जिथे आपण ज्या गोष्टी कॉन्फरन्स कॉल असतात आपले त्याद्वारा पण आपण सॉल्व्ह करतो. सो व्हॉट्सअप ग्रुपला लगेच जॉईन व्हा, मला मेसेज करा व्हॉट्सअपला, लगेच ग्रुपमध्ये ॲड करते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तर चला तर मग भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.